हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? म्हणजे Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आम्ही चाललो इकडे मस्तपैकी पुण्यामध्ये. तर शॉपिंग करायला खूप जण आहेत आणि अजून आमच्यासोबत कोण कोण आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. ते दुसऱ्या रिक्षामध्ये गेलेले आहेत. आज आम्ही बाईकवर नाही चाललोय, आज रिक्षाने चाललोय. खूप दिवसानंतर मी रिक्षाने चाललेले आहे गाईज. तर माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. इकडे बघा मयुरी, इकडे सपना. तर माझा हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज आणि अजिबात स्किप नका करू. चला, मी दाखवते तुम्हाला.
इथं नाही आहे का आपण साडी घालतो.
तर गाईज, आम्ही आता एवढं पोहोचलोय तुळशीबागेमध्ये. तर आम्ही आता पहिल्यांदा शॉपिंग न करता आम्ही दगडूशेठ गणपतीला जाणार आहे दर्शन करायला आणि मग नंतर आमची बाकीची शॉपिंग करणार आहोत आम्ही. तर चला, माझा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज. तर गाईज, गर्दी खूप असल्यामुळं आम्ही दगडूशेठ गणपतीचं दर्शन बाहेरनंच घेतलेलं आहे. खूप लाईन लागलेली आहे गाईज, त्यामुळे. तर चला, आम्ही आता चाललोय शॉपिंग करायला. आणि हे बघा बाकीचे <laughs> इकडं शीतल ते सगळेजण आहेत. आणि चला गाईज. तर गाईज, बघू शकता किती छान असे गजरे आहेत. इकडे पण गजरे सगळे, इकडे पण बघा.
भाऊ, गजरा कितीला आहे?
आणि आता आम्ही आलोय तुळशीबागेमध्ये. गर्दी बघू शकताय गाईज, किती गर्दी आहे.
आहे ना भारी शूज आहे, सँडल त्या आतमध्ये या. ताई, तुम्हाला काय हवंय का भारी चप्पल आणि शूज? या आतमध्ये सेल आहे.
तर गाईज, आम्ही आता सध्या तुळशीबागेतली थोडीफार शॉपिंग वगैरे केली आहे आणि आता आम्ही आलोय आता मूळचंदला. गर्दी बघा गाईज किती आहे. गर्दी गर्दी. दाखव. घ्या डोसा.
पहिले फोटो काढा.
चला चला. तर गाईज, आम्ही फिरून फिरून दमलोय आता. आणि इकडे बघा, डोशावर ताव मारलाय मस्तपैकी. तर या तुम्ही पण डोसा खायला, आम्ही पण खातोय आता.
तर गाईज, आम्हाला एक पण साडी आवडना गेली आहे. आम्ही आता चाललोय दुसऱ्या शॉपमध्ये, बघू. ए, चला पटापटा चला. तर गाईज, आमचं साड्या बिड्या घेऊन झालंय, इकडे बघा. आणि आम्ही आता एक्झॅक्ट दत्त मंदिराच्या इथे आहोत आणि आता चाललोय घरी. आम्ही आलो होतो 4, 4:30 वाजता आणि आता वाजलेत 9:30. तर आम्ही आता चाललोय घरी, खूप लेट झालेला आहे गाईज. तुम्हाला मंदिर दाखवते इथलं दत्त मंदिर.